नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, २३ नोव्हेंबर २०२५ रोजी होणारी MAHATET या परीक्षेचे प्रवेशपत्र उद्यापासून मिळणार आहे. त्यासंबंधी संपूर्ण सूचना पहा. शासन निर्णय दिनांक २३ ऑगस्ट २०१३ अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा TET 2025 परीक्षेचे आयोजन रविवार दिनांक २३/११/२०२५ रोजी करण्यात आले आहे. तरी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा MAHATET 2025 परीक्षेच्या आयोजनाची कार्यवाही सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवार परीक्षार्थ्यांचे परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या mahatet.in या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक १० नोव्हेंबर २०२५ ते दिनांक २३/११/२०२५ पर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तरी सर्व उमेदवार परीक्षार्थ्यांनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संबंधित उमेदवार परीक्षार्थ्यांची राहील याची नोंद घ्यावी. आयुक्त, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे. दिनांक ७ नोव्हेंबर २०२५ रोजी ही सूचना आलेली आहे. तरी विद्यार्थ्यांनी उद्यापासून प्रवेशपत्र mahatet.in या वेबसाईटवरून डाउनलोड करून घ्यावे. त्याची एक प्रिंट व्यवस्थित काढून ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होणार आहे. पेपर 1 आणि पेपर 2 दोन्हीही पेपरची प्रवेशपत्र वेगवेगळी असणार आहेत. दोन्हीही प्रिंट वेगवेगळ्या काढून घ्या. पेपर 1 सकाळी आहे आणि पेपर 2 दुपारी आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी वेळ आणि ठिकाण व्यवस्थित पहा, जेणेकरून परीक्षेत तुम्हाला त्या गोष्टींचा त्रास होणार नाही. धन्यवाद.